बापरे बाप, बाबा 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 आवाज इकडे बघताय मावरा
अरे एक किलोमीटर चालत आले.
सगळा इथून पूर्ण असा भरलाय वाणा. बाबा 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 आवाज बघा आवाज बोल. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपलं समुद्रामध्ये आपल्या फिशिंगच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज भरपूर मंडळी आहे सोबत सोबत Akash Bhoir the blogger the fisherman आणि भरपूर बाकीची मंडळी प्रणय आहे सोबत. आज आपण आलो भाईंदर वाणा आकाश सागर. आकाशच्याकडे बोलल्यानंतर आलो बोलल्यानंतर समजच तुम्हाला वाणा मासेमारी असणार आहे आणि वाणा आहे त्याचा सुकायला टाईम आहे, अजून पाणी भरपूर आहे, पण तुम्हाला वाण्याचा मावरा बघायला मजा येते ते मला पण माहिती आहे, म्हणून मी एवढे लांब वाण्यासाठी आलो. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण अशा भरपूर मच्छीच्या व्हिडिओ बघायला तुम्हाला नक्कीच आवडतात. चला आता होडेली बाहेर, आता निघतो वाण्याकडं. बघा बघताय समोर आपला वाणा पोचते का नजर वाण्यावर? माझी तर नाही पोचत, लय लांब आहे, पाणी भरपूर आहे अजून, सगळं जिठामध्ये भालाव पाणी आहे. आज मजा येणार आहे वाणावर. पाखरं बघताय समोर, जाम मोठे मोठे फ्लेमिंगो वगैरे असं बसले. तर बघताय आता तिन्ही साईडची म्हणजे चारही साईडची वाणा खाली उतरवायला सुरुवात केली. आकाश पण इकडं, आकाश बाई फायनली भरपूर गेले वर्षी चिवण्यानं आलतो आम्ही, तवशी आज आलो आकाशच्या सोबत.
नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
नवीन वर्षाची परत भावासच्या सोबत, भावासला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे ना, म्हणून इकडं आलो. वाणा खाली उतरवायचं काम चालू आहे, कारण असल्या मोठा चितारा बितारा तर वा भरपूर आपल्याला लांब अजून जायचं आहे वाणा खाली उतरवीत. तिकडं ऑलरेडी एक जण आपला गेला आहे, यश शेट. तर बघताय आता पूर्ण वाणा सुकलाय, सगळ्या साईडला आपली माणसं उतरली आहेत. आता आपण पण इथं उतरणार आहेत. समोर वाण्यावर मावरा उडतंय जाम, भरपूर मावरा असणार आहे आज. आकाश भाई पण तयार, सगळं सामान काढतंय, कारण आज डब्बे तेवढं लागतील, कारण मावरा दिसतंय इथूनच बाहेरच दिसतंय की मावरा भा भरपूर आहे. चला आता आपण इथंच उतरणार आहोत. बघा आजच्या व्हिडिओचा, आजच्या मावऱ्याची धमाल, वरी भरून मावऱ्याचा आज आनंद घ्या.
काय भाय दंब मावरा असेल ना,
हा वड्या भरतील सगळ्या.
होड्या भरतील ना, लय मावरा आहे बघा.
मंडळी मावरं बघा, नुसतं पाऊस सारखं मावरं आहे.
पाऊस आज ओली ना वाटतं, नुसता पाऊस येईल. अशा वल आहेत त्याच्या इकडे काय ते साईडला काका एक घेतात, दोन ओली आहेत. त्या पाणी जसं सुकल तर सगळा मावरा खोलन. ते आपण वाण्याजवळ आलो होता आणि वाण्यात मावरा बघताय, हे बघा खजिना आहे, खजिना मावरा तर खजिना आहे नुसता आज.
वाण्याचा खजिना.
समुद्रातला सोना बघताय, सोना समुद्रातला. सलाम करू.
पण आहे योगेश व्हिडिओ काढ.
ओ हो हो, बिग आहे, बिग बिग आहे. चला आता आपला वल मारायचा टाइम झालाय. बोमर कसली साईज आहे, गंधार साईज कडक. बोमर डायरेक्ट ओली नाही का
न माशी काढू तू.
पहिलीच वल.
आवाज मग
आवाज वराटे हो बोमर.
एक दोन तीन. नंबर ते पडला.
कसला पीस आहे बघ. मान तुम्हाला वराटे बघला कसा
आवाज येतो असताना.
आवाज देते म्हणा. आता नाही भेट बघा साईज बघा कसला आहे. सोना सोना समुद्रांचा सोना.
गेली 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 गेली.
असं मार असं मार हे बघ आमचं बंधू आलं ना ती करशी चाफीत चाफीत. बंधू काय तू कवा नाही दमस. इकडे बघताय मावरा.
अरे एक किलोमीटर चालत आलो.
काय
आवाज.
वल मारायला लागेल. अरे वा वा वा, ये क्या हो गया है? मावरा अखरच राहिला जरा तक्रारचा. हे बघताय
बाला नाही उतरो ना.
थर परला इथं.
माझ्या मार पन्नास दाबून राहिले आपण दोन किलोमीटर लांब से आले.
यो बघ दोन किलोमीटर बोलतो.
सगळा ब्रँडेड मावरा आणलो. आपण तर डायरेक्ट दिला ना आपला तुम्ही टाकली.
हे बघताय पूर्ण सगळा मोठा मोठा मावरा आहे ना, सगळा इथून पूर्ण असा भरलाय वाणा. किती मावरा दाखवू सांगा. आकाश भाईचा वाणा म्हणजे खलास काम पच्चीस. मेन म्हणजे आज खोलव मावरा ज्याला जास्त बहुतेक मावरा इथं आला. इथं बघताय जत्रा. अ टपान
टापन टापन टापन
दमला लगेच एक येन दमला
यो काढू टाकू का? खाली
खाली करते नंतर एक रा.
या टाकू का?
हा टाक यान टाक या येऊन प्रशांत ते टपान वरींच
भरला
डेंजर काम आहे.
वरती भरल्यावर असं होत नाही.
तेच सांगते मावरा वरती राहिला
पागल ठेवा पाहिजे वाटतं. बोलला ना.
भरला एक यान
चालला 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 की चालला की तो पुढे नाही आलाय नाही आता ते उपी उपी जेवला
चाललाय जावायला पाहिजे तसा. टपन टपन बाबा
या तो भरलेला इकडे खाली करता या
तो कसा आहे
गेला गेला गेला.
चाललाय चाललाय. ढकलाला पाहिजे, ढकलाला ना काहीतरी रे. थर थर पडलाय थर मावऱ्याचा.
तो द्या मग मी इकडे खाली करता लगेच.
थांबतोय सोरायला लागल. आवाज आवाज
या पुढे येऊ का?
ये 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 बाबा बाबा बा कमी आहे तिथला
वर मला झाला की मग
बॉल मारायला लागला भरेल तर खरं. बघताय मावरा. हात घाल हात घाल. हा शिकला शिकला.
लगेच जायला लागलं परफेक्ट.
दे दे मार टप दे माझ्याकडे. आवाज बघा आवाज,
उचलू का? हा, ये उचल. ताकद दाखव. राहिलो राहिलो.
ताकद दाखव. याचं होल मोठ बार काय मावरा बघताय. आज सगळ्या वाल्या भरणार. ये
हे पण आहे.
पण ये पुरशी पण पुरशी टप दे इकडं. पुरशी पुरशी
I I I जाऊ नको, I
उरेल आमची जाशील याने वलींचं नको करू.
I I पुढे असं उचलू नको वरती. बापरे बाप.
बाबा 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 आवाज
आवाज
आवाज दूर तक जानी चाहिए. वा बाबा.
आम्ही काय एकही पुशू
<laughs>
बाबा एक
उसल उसल बन्या उसल
येऊ का मी तुला?
उसल
पाऊस पाऊस
दुसरा पाऊस
कोत असेल तर
दादा कोट कोट होते होती.
कोत असेल. बघताय मावरा कसा थर भरलाय मावऱ्याचा. वल खलची उचलली वल. होली है.
<laughs> भरला परत.
एक महिना तुझी ताकद लागेल.
पण या या या
नाही उचलला.
बॉडी बिल्डर माणूस मागवला आहे, कारण आम्हाला आता उचलायला पाहिजे खोला.
भिवंडीची मागवलाय बॉडी बिल्डर
स्पेशल भिवंडीशी जिमला जाते रोज, जिमला जात आहे.
बोला फक्त काय करू.
आम्हाला फक्त खोला उचलायला माणूस पाहिजे. ई का का
अख्खा नाही उचलला.
खालच्या आलू
घे घे.
अख्खा नाही उचलणार. होली हे इकडची इकडची कर मम्मी कर इकडची धर रे.
थांब रे, माझ्या हात धर आयसर.
तू वरती धर, मी खालच्या उचलतो.
हे पकड. दोन दोन.
होली हे
काय
वलगणीची आठवण आली, वलगणीची. शिवण्यांचं कसं खोलं बदललेलं ती आठवण झाली.
एक उचलून ते ताकद बघ कमी करता.
थांबा एक मिनिट.
कपला
जिम कपली
जिम कपली,
एकीला आणि जिम कपली अशी.
जिम कपली.
पैसा का लागला?
माणूस आमचा जिमवाला फेस टाकायला लागला. कोणता फोटो पटकन ते फोटो काढते. असं ठेव, असं ठेव, असं तू माझं
कोण तुझा?
अख्खा अख्खा येईल फोटो. आवाज घे घे फिरायला अजून एक. थांबा थांबा.
अरे बघा रे, बघा रे हो.
घे बाबा.
माझ्या पुढे
थांब प्रणय, येत येत. ये.
परत ओलीन जातान. जत्रा जत्रा
ओके
ये बेटा. बरोबर नाही पकडून. थांब थांब थांब.
बघा कशी ओल बघा.
मी शक्ती लावू का?
हा करतो.
अरे कॅमेरा नेवा नाही जरा.
यो बघता यो यो खोला कसा भरलाय बघा.
ये ये तू ये. फेकू नको वरती
दोन खोलं गेलं.
हा
कमॉन पण्या,
नाही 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 वाटते.
नाही नाही नाही, तसा तसं नाही. थांब जरा.
थांब थांब पारेन थांब.
काही नाही ताकद कपली.
नाही ताकद नाही.
ओढी लांब आहे, ओढी लांब.
जवळ जवळ अजून.
बस बस तू
आहे माझा
शिकला शिकला पाण्या पण शिकला आता.
घे घे पटकन पटकन. आता देतो.
एक गेला.
बा आता एवढा मावरा आपला टिपायला लागला असता, पण तो असा वल आहे त्याच्यामुळे वलीन घ्यावाला भेटला मावरा. आणि वलीनशे टाकायला थोडा सोपा पडतो टिपण्यापेक्षा. आता तेवढा अजून टप भरलं नाही ती लो आपला मावरा वरती रास आहे, तो टिपाचा कसा आता माणसं टिपीत आली सगळं टिपायला लागेल. भरपूर आहे अजून ते खोलव मावरा आहे बघा. हल्लीच आवरी मोठी बावीस फुटीवरी तेवढी मोठी ढिगारची ढिगार जमली बघा.
पाण्याची घ्या आता.
थोडं चिमटेला येतो बाबा.
कमॉन पण्या,
पाणी पाणी
भरली भरली. आज पाण्याची खरी पावर समजणार आहे का ती पावर आहे ती. सगळं सगळं टप पत्ते पाण्याला खाली आणतात, सगळं टप भरलेलं.
बघा आता फक्त काम बघा.
अजून बघताय वाहनाच्या वरती मावरा आतमध्ये रास आहे आणि ही वल आता एक साईडची काकूस मारत मारत चाललाय. पाण्याव पाण्याव
आता अर्ध नाही कारण की मला माहित आहे नाही कोंडवा भरला
पहिलाच खोला भरलाय.
तुला पालाय नाही अशी अर्ध नाही टाकू काय टाकू
थांब जवळ दे जरा, त्या टाकतं आय टाक मध्ये जाईल खरं तो.
आपण पाला ना जास्त बोल मला ते बोलत दिलं ना ते
हा ते मागची आउट ते बघता हल्लीच ऑलरेडी वलीचा घेऊनच वडीचा कुदल भरला आणि वरी किती मोठी वली आहे. आणि इकडं बघताय अजून तवराच बाकी आहे. आवाज नुसता आवाज घ्या बघतात. सगळा कॅमेरा मागवतात ना,
टाकला मागते
सगळा मस्त कॅमेऱ्यामध्ये सगळा
नाही
आवाज.
आता पण बोल एका वाला तर तीन वाल करा घेतलं. मंडळी हवारे उडल्या कारण की मावरा वरती बसलं सगळं.
मावरा खोलून आलाच नाही, जबरदस्ती खोलून जावा लागला मावरा.
अर्ध्यापेक्षा जास्त मावरा वरती बसलं. याच्यात पण बड्डे आले. घे जाऊ घे
याच्यात पण बारकी बड्डे आहे.
घे
ओ
लागलं
दोन बड्डे आले याच्यात.
जोडी
तुफान तुफान आलाय आकाश भाई मावराचा आज
जीव निघाला. सोपं दिसते तर सोपं नसते.
जेवणिंगला. सगळ्यांना वाटतं नुसता मावरा मावरा मावरा. आता यो आहे ना, सगळ्यांना काय सहज मावरा सहज असताना त्याला कधीपासून मेहनत केलेली आहे ते काठ्या मारण्यापासून पुरण्यापासून रात दिस घालवावं लागतं त्याच्यासाठी.
हा
तेव्हा यो मावरा, आणि तो पण अचानक असतो, कधी नेहमी नसतो.
टब आहे.
ताप आहे ना नाही गुलटीवर पाहिलं त्यांनी.
पण टाकू ना टाकू करून ठेवू का?
हा हा बाहेर जाईल फक्त.
टाकू
हा पण आहे का नाही पावर?
काय मावरा काय नाही आहे चांगलं.
दाखव पावर.
आवरा आवरेच बघा नाही.
आपलं ते काय नाही तीन टप पकवतो.
बस कवला निघतील.
काय जास्त टप.
एक किलो तरी
<laughs>
उचल साप.
दाखव दाखव.
दाखव पण
आहे अजून बाकी आता. दोन इटल्या खाल्या का तसा आहे तसा.
दोन इटले
टप जाणार टप
काय सगळं पण टोप्या का
कोणता काढू काय करू सांग फक्त.
सगळा मावरा. ते ती डायरेक्ट टप्पान भरली आणि या दोन उड्या डायरेक्टच भरल्या. फक्त ही पूर्ण भरली वरी आणि ती पण ती इथं जाम मोठी वडी आहे तर ती पण भरली. पीस
पाय ठेवला हलाय ना तेच पाय टाकलं.
ऑपरेशन धरून ठेवून ठेवली वर धरती. काम पच्चीस
पचास थाउजंड का
काम पच्चीस
अरे बाबा बाबा,
पच्चीस.
एनर्जी एनर्जी ड्रिंक आयला.
रमेश बाबा बोलला शेवटी आवाजच नाही गेलता रमेश बाबाचा.
बघताय सगळ्या वऱ्या भरल्या आमच्या. बस बस. तर मंडळी बघितला असा मावऱ्याचा धमाकोल सोबत आकाश भोईर. आकाश भोईर सध्या फेमस युट्यूबर आकाश भोईर. लिंक खाली दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये असेल, समोर दिसत असेल, एकदा सर्च करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला वाण्याचे भारी भारी धमाकेदार व्हिडिओ तुम्हाला आकाश भोईरच्या चॅनलवर बघायला भेटेल. ऑलरेडी टाकले आहेत, ऑलरेडी भरपूर बाकी आहेत. आणि आज मावरा दमभर मावरा.
कधी?
पाण्या शेठ सोबत योगेश प्रशांत बसलाय आणि इकडं अजून आपली मंडळी.
छोटस.
यो असा होता मावरा. तुम्हाला व्हिडिओ मावराची कशी वाटली, धमाका कसा वाटला मावऱ्याचा, एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण का नवीनमध्ये. बाय.
पॅसेंजर.